नमस्कार आपण पाहतात कटू सत्य लाईव्ह न्यूज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर लाईक कमेंट करून महाराष्ट्र नवीन नवनवीन बातम्यांसाठी बेल ऐकन दाबायला विसरू नका फक्त चांगला चांगली गोष्ट एवढी आहे की चारशी झाली म्हणजे आता लढायचं कुठं तर न्याय व्यवस्थेकडे लढायचं आणि न्याय व्यवस्थेवर विश्वास असल्यामुळे विजय हा शंभर टक्के आपला आहे असा विश्वास मी व्यक्त करतो आता तुम्ही जर बघितलं तर तुम्ही पासून एक गोष्ट सांगितली जाते आपल्या आजीली सुद्धा सांगितलेली आहे एखादा मटका जर बनवायचा असेल तर त्याला आधी घडवलं जात त्याला तिथं कुठेतरी आगीत टाकलं जात आणि मग तो मटका हा जास्त काळ त्या ठिकाणी राहतो त्यामुळे मी गेल्या सहा वर्षात काय काय गोष्टी बघितलेल्या आहेत म्हणजे आमदार झालो ते सुद्धा अशा ठिकाणावर जिथं बीजेपीचं वर्चस्व पंचवीस वर्ष होतं तिथं विकास मोठ्या प्रमाणात केला सत्ता बघितली सत्ता गेली कोविड बघितला ईडीची कारवाई बघितली अजून बऱ्याच कारवाई कारखान्यावर सुद्धा कारवाई झालेला बघितल्यात त्यामुळे ही जी आग आहे ज्याच्यामुळे मी घडतोय मला असं वाटतं मी योग्य पद्धतीने घडतोय आणि कधी कधी असं म्हणलं जातं जे फार अनुभवी लोक असतात पवार साहेबांसारखे ते काय सहजपणे काही गोष्टी आपल्या हातात देत नसतात ते बघत असतात एखादा व्यक्ती हा खरंच त्या व्यक्तीची कुवत आहे का त्या व्यक्तीची क्षमता आहे का कदाचित पवार साहेब नाहीतर लोक नाहीतर तर अख्खा महाराष्ट्र बघत आहे की हा मुलगा लढतोय का पळून जातोय मी त्यांना एवढंच सांगतोय की हा मुलगा मराठी माणूस आहे खरा मराठी माणूस आहे पळणारा नाही तर लढणारा आहे काल आपण सर्वांनी ऐकलंही असेल आणि बघितलंही असेल की ईडीने माझ्या नावाची चार्जशीट ही फाईल केलेली आहे आता हा कुठला विषय तर एम एस सी बँकेच्या अंतर्गत कन्नड सहकारी कारखाना जो आम्ही दोन हजार मध्ये घेतला होता बारामती अॅग्रोने त्या बाबतीत माझं नाव जे ईडीने घेतलं होतं त्याच्या अगेन्स्टची आता त्याच्यासाठी ही चार्जशीट आता फाईल केलेली आहे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर दोन हजार ला एम ए सी बँकेने कन्नड सहकारी कारखाना जेव्हा तो e. कॉपरेटिव्ह होता तेव्हा त्यांना डिमांड नोटीस पाठवली होती त्यानंतर दोन हजार नऊ ला परत एकदा त्यांनी त्या ते ठिकाणी काही गोष्टी कन्नड सहकारी बँकेकडनं मागितल्या होत्या ज्या त्यांच्याकडनं मिळाल्या नाही आणि कन्नड सहकारी कारखान्याला जे काय लोन एम एस सी बँकेचं प्रलंबित होतं ते रिपे करता येत नव्हतं परत फेड करता येत नव्हती म्हणून एम एस सी बँकेने पहिल्यांदा दोन हजार नऊ ला टेंडर नोटीस काढली होती बत्तीस पॉईंट दोन कोटी रुपयाची म्हणजे बत्तीस कोटी रुपयाचं टेंडर दोन हजार नऊ ला पहिल्यांदा आलं किती लोकांनी भरलं एका सुद्धा व्यक्तीली एका सुद्धा कंपनीली ते टेंडर दोन हजार नऊ ला भरलं नव्हतं कन्नड सहकारी साखर कारखाना दोन हजार अकराला नाबार्डली एक अॅन्युअल इन्स्पेक्शन रिपोर्ट काढला होता दोन हजार नऊ ते दहाचा ज्याच्यामध्ये एम एस सी बँक मध्ये काही आर्थिक गोंधळ झालाय नाही तर आर्थिक काही गोष्टीचा तफावत झाल्यात असं दोन हजार अकराला नाबार्डली हा रिपोर्ट काढला होता आता दोन हजार बाराला जर आपण बघितलं दोन हजार अकराला हा नाबार्डचा रिपोर्ट आला होता आणि मग त्या रिपोर्टचा बेस घेऊन आरबीआय निर्णय घेतला एस सी बँक मध्ये जे काही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ज्याच्यामध्ये सर्व नेते असतील काही डायरेक्टर असतील या, या सगळ्यांना काढण्यात आलं आणि तिथं हे ॲडमिनिस्ट्रेटर बसवले आले हे दोन हजार अकरा ला झालं ऍडमिनिस्ट्रेटर म्हणजे कोण माझी आय अधिकारी हे नाबाडली बसवले मग दोन हजार बाराला परत एकदा कन्नडचं टेंडर निघालं ज्याच्यामध्ये बत्तीस कोटीवन्न व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटीवर निली तेव्हा सुद्धा टेंडर कुणी भरलं नाही मग दोन हजार बारा म्हणजे तीस सात दोन हजार बाराला अजून एकदा टेंडर काढलं आणि त्याची व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी ठेवली म्हणजे पहिल्यांदा दोन हजार नऊ ला टेंडर बत्तीस कोटी दुसऱ्यांदा दोन हजार बाराला जेव्हा अडमिनिस्ट्रेटर आलं तेव्हा ते टेंडर कितीला निघालं पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव पंचे कोटी आणि दोन हजार बाराला लगेचच काही महिन्यात त्यांनी ते टेंडर काढलं पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी असं तीनदा टेंडर काढलं आणि तिसऱ्यांदा ते टेंडर आम्ही भरलं आणि पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपये पेक्षा पाच कोटी अधिकचे देऊन पन्नास पॉईंट दोन कोटी रुपयाला हे टेंडर आम्ही बारामती अॅग्रोली घेतलं याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी समजून घ्या नाबाडली जो रिपोर्ट केला होता त्याच्यामध्ये शहात्तर आणि नऊ आणि सेहेचाळीस असे काहीतरी शंभर लोकांचं नावं त्याच्यामध्ये घेतली होती शंभर लोकांची नावं त्यात अनेक नेते त्यांच्या अगेन्स्टचा तो रिपोर्ट होता आणि ईडीली जी एफ आय आर फाईल केली त्याच्यामध्ये या सत्त्याण्णव लोकांची नावं आहेत आणि ईडीली जो त्या ठिकाणी एफ आय आर केला त्याच्यामध्ये रोहित पवारचं नाव नाही आणि मी जेव्हा कारखाना घेतला होता तेव्हा तिथं कुठलंही इलेक्टेड बोर्ड नव्हतं म्हणजे तिथं कुठेही एखादा राजकीय व्यक्ती हा एम सी बँकेच्या बोर्डात नव्हता तिथं माझी अधिकारी होते माझी आय एस अधिकारी होते जे आरबीआय बसवलेले आहेत आता मग तिथे जेव्हा ते टेंडर माझी अधिकाऱ्यांनी आणि ऍडमिनिस्ट्रेटरनी काढलं ते टेंडर त्यावेळेस बारामती अॅग्रोली घेतलं होतं त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर या सत्त्याण्णव लोकांना ठेवलं बाजूला ज्यांचं एफ आय आर मध्ये नाव आहे आणि मी अडमिनिस्ट्रेटर म्हणजे अधिकाऱ्यांच्या काळामध्ये म्हणजे आरबीआयचा जेव्हा कंट्रोल एम बँकेवर होता तेव्हा मी टेंडर घेतलं आणि मी एकटा अडकलो नाही तर माझ्या एकट्यावर त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न हा ईडीच्या माध्यमातून झाला राजकीय दृष्टिकोनातूनच झाला अधिकारी बिचारे अधिकारी येतात नसतील कारण शेवटी त्यांना आदेश हा पाळावा लागतो पण जे काय झालं ते फक्त माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या एजन्सीच्या माध्यमातून झाला आणि मग ईडीच्या म्हणजे माझं नाव एफ आय आर मध्ये नसताना माझं नाव मुद्दामून त्याच्यामध्ये घेतलं फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला दोनदा मी ईडीच्या कार्यालयामध्ये गेलो बारा बारा तास चौकशी झाली जी काय माहिती पाहिजे ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे जे काय त्यांनी बघायचं ते तिथं बघितलेलं आहे अनेक वेळा कारखान्यावर सुद्धा ते आलेले आहेत माझा कारखाना सिंबॉलिक ताबा हा ईडीचा आहे पण कारखाना ताब्यात माझ्याकडे आहे तो अजून सुद्धा मी चालवतो कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण येणार नाही आणि काल चार्जशीट शीट जी फाईल केली ती का केली कारण का त्यांना मर्यादित वेळेमध्ये चार्जशीट ही फाईल करावी लागते आता चार्जशीट चार्जशीट फाईल झाली म्हणजे ईडीकडे ईडीला तर काही सापडलं नाही मग आता त्यांनी चार्जशीट फाईल केली म्हणजे आता हा खेळ जो आहे नाही तर आम्हाला न्याय जर कोणाला मागायचा असेल तर आता कोर्टात जाऊन मागावं लागेल उलट आम्ही अपेक्षा करत होतो की चार्जशीट कधी फाईल केली जाते कारण न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे आता न्यायालयामध्ये ही लढाई लढली जाणार आणि मी तुम्हाला आश्वासित करतो कुठेही आम्ही चुका केलेल्या नाहीत कुठेही काही चुकीचं केलेलं नाही त्यामुळे मला विश्वास आहे न्यायालयाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे सेशन कोर्ट पासून सुरू होईल सुप्रीम कोर्टापर्यंत ही लढाई जाणार पण ही लढाई मीच जिंकणार कारण का न्याय व्यवस्थेवर एक विश्वास आहे आणि मी कुठेही काही चुकीचं केलेलं नाही त्यामुळे चार्जशीट झाली आहे आम्ही कुठेही काही घाबरत नाही आम्ही पळणारी लोक नाहीत आम्ही लढणारी लोक आहोत आम्ही मराठी माणसं आहोत आणि मराठी माणसं दिल्लीसमोर कधीही चुकत नाही हे अनेक वेळा त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे विचाराची लढाई आहे आणि विचाराबरोबर अजूनपर्यंत मी आहे आणि पुढेही त्या ठिकाणी राहणार आहे कुणी इतर लोक जे पळून गेले आम्ही पळून जाणाऱ्यासाठी नाही आम्ही लाचारी स्वीकारणार नाही कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानी लोकांनी कधीही लाचारी स्वीकारलेली नाही आता याच्यामध्ये जे सत्त्याण्णव लोक आहेत त्याच्या खोलामध्ये तुम्ही जर गेला तर त्याच्यामध्ये बहुतांश लोक ही एकनाथ शिंदे साहेबांकडे भाजपकडे नाही तर अजितदादांच्या पक्षाकडे आहेत म्हणजे आता ते लोक सत्तेत आहेत आम्ही मात्र विरोधात हो, आहोत आणि याच्यामध्ये फक्त एक केस माझ्या विरोधात आहे आणि मी एकटाच त्या ठिकाणी आता ईडीच्या विरोधात लढत आहे पण आम्ही लढणार जिंकणार आणि दूध का दूध पाणी का पाणी हे कोटाच्या माध्यमातून होईल असं मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो अहो साईडली नॅशनल हायवे गेलाय नॅशनल हायवेली मला काय किंमत दिली आहे नॅशनल हायवेचं व्हॅल्युएशन काय हे तुम्ही तिथं बघा म्हणजे मी पाच वर्ष कारखाना चालवल्यानंतर नॅशनल हायवेनी मला काय व्हॅल्युएशन दिलं याच्यावरनं माझी आजची त्याची व्हॅल्यू तिथं बघता येईल आणि मी कुठेही त्याची जमीन आधी वापरली नव्हती कारखाना आधी घेतला घेतल्यानंतर कळलं की त्या कारखान्यात काहीच नाहीये ती मशिनरी जुनी झाली आहे त्यात उलट अतिर, अतिरिक्त मला साठ कोटी खर्च करावे लागले कारखाना स्टेबल करावा लागला आणि नंतर अनेक वर्षांनंतर आता कुठेतरी कारखाना हा स्टेबल झालेला आहे त्यामुळे जमिनीचे व्हॅल्युएशन वगैरे काय नाही आणि जर कोणाला घ्यायचाच होता दोन हजार नऊ ला आला होता तेव्हा झोपला होता का दोन हजार बाराला आला होता तेव्हा तुम्ही झोपला होता का आता तिसऱ्यांदा टेंडर निघालं ते मी भरलं आणि त्यानंतर तुम्ही चर्चा करणार असाल तर आधीच तुम्ही टेंडर जे स्वस्त होतं म्हणजे दोन हजार नऊ ला बत्तीस कोटीचं टेंडर होतं जे मी भरलं नाही आणि ज्याला खरंच जमिनीची व्हॅल्यू दीडशे दोनशे कोटी असं वाटत असेल तर त्यांनी दोन हजार नऊ लाच भरायला पाहिजे होतं ना त्याची कुठेही काय व्हॅल्यू नव्हती कुठेही काय त्याचं हे नव्हतं फक्त कारखाना म्हणून मी घेतलेला आहे आणि त्याचा एक एकर जमीन सुद्धा मी विकलेली नाही कारखाना म्हणूनच मी त्याचा वापर करतोय रियल इस्टेट याच्यासाठी मी कधीही काय मी स्वतः रिअल मध्ये नाही आणि जमिनीचा वापर सुद्धा रिअल साठी मी करत नाही त्यामुळे हे जे काय माझ्या ऍलिगेशन केलं जातं जमिनीची लय भारी व्हॅल्यू आहे तसं कुठेही काही नाही कारखाना हा शेतकऱ्यासाठी आणि कारखाना हा चालवण्यासाठी मी घेतलेला आहे तुम्ही थोडंसं अजून जर आधी गेला असता तर मी शाळेत जेव्हा होतो त्या लेवलला तुम्ही गेला असता आता दोन हजार सात ला मी कुठेतरी कॉलेजच्या बाहेर आलो होतो माझ्या वडिलांचा स्वभाव हा सामाजिक आहे त्यानंतर मी अर्थकारणात लक्ष घालायला लागलो आणि नंतर असं कुठेतरी वाटलं की दोन हजार सात ला माझा जो बारामती अॅग्रो बारामतीमध्ये असणारा कारखाना आहे तो स्टेबल करण्यासाठी मला कुठेतरी एक तीन एक वर्ष चार एक वर्ष गेले आणि एक आत्मविश्वास माझ्यासारख्या व्यक्तीचा वाढल्यानंतर मला असं वाटलं की अजून एक कारखाना आपला असावा म्हणून त्या ठिकाणी आपण कन्नडला गेलेलो एक तुम्ही समजून घ्या बिझनेस डिसिजन घेत असताना त्याला वेळ काळ नसतो एखादी संधी आली ती बघितली ती योग्य वाटली करण्यासारखी वाटली मग ती त्या ठिकाणी घ्यावी लागते त्यामुळे आधी का नाही घेतलं का नाही घेतलं तर लोक तर म्हणतील तू जन्मला तेव्हा तू का नाही घेतला त्याला काय अर्थ आहे का म्हणजे त्याला काय फक्त राजकीय अलिगेशन आहे आता अधिवेशनामध्ये तुम्ही जर बघितलं तर मी कदाचित एकटाच बोलतोय एकटाच या सरकारच्या विरोधात बोलत आहे आणि आम्हाला असंही कळत आहे की कुठेतरी अधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की सोळाला चार्जशीट तुम्ही फाईल तर काल झालीच प्रेस सोळाला करा पण अधिवेशन होऊच तर गप्प बसा अधिवेशन होऊच तर त्या ठिकाणी तुम्ही याचा पाठपुरावा करू नका म्हणजे अठरा नंतर ती प्रेस केली जाईल आणि मग कुठेतरी आमचा लढा हा कोर्टाच्या माध्यमातून सुरू होईल म्हणजे कुठेतरी जे लोक या अधिकाऱ्यांना आदेश देत आहेत ते कुठेतरी आता काळजी घेतात अधिवेशन चालू आहे एकदाच रोहित पवारला दोनदा हात चौकशीला नेल्यानंतर लोक भावनिक झाली होती तिसऱ्यांदा त्या ठिकाणी जर आपण काय केलं तर मग कदाचित राजकीय अडचण नाही तर वातावरण वे वेगळं होऊ शकतं असं कुठं ते त्या ठिकाणी म्हणजे आज लढण्यापैकी अनेक लोक लढतायत पण आज जर मी बघितलं अजून सुद्धा विचाराबरोबर आहे शेवटपर्यंत राहणार आणि लोकांच्या हितासाठी मी विषय मांडत राहणार मंगळवारी राजीनामा दिलाय त्यांच्या भाजपत जाणार आहेत त्यांच्याकडून काही कसला खुलासा रोहित पवाराचा स्वभाव आहे की खोट्या बातम्या ज्या पसरत राहतात आपण ज्याला म्हणतो की कुठेतरी जर तर विषय हे चर्चेत जातात तुम्ही माझा आत्तापर्यंतचा स्वभाव बघितला जेव्हा केव्हा एखादी गोष्ट घडली लगेच मी तुमच्या माध्यमातून तुमची सुद्धा मला मदत झालेली आहे तुमच्या माध्यमातून लोकांना मी सांगितलेलं काय वस्तुस्थिती आहे खोटं मिटं लोकात काय ठेवायचं नाही डायरेक्ट फ्रंट फुट वर जायचं आणि खेळायचं हा माझा स्वभाव आहे म्हणून आज इथं मी मीडियाच्या माध्यमातून आपल्या समजा तुम्ही जाहीरपणे बोलून दाखवलं पक्ष माझ्या ताब्यात द्या आता संधी मी जाहीरपणे हे सांगितलं होतं पक्ष माझ्या ताब्यात द्या असं सांगितलं नव्हतं मी असंही सांगितलं होतं मला प्रदेश अध्यक्ष व्हायचं नाहीये कुठल्याही एखाद्या साध्या व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन हे नेहमी आपल्याला राहील हे देश पातळीवर सुद्धा आपल्याला ते राहू शकत लढायचंय पण आता काही प्रमाणात जे जयंत पाटील साहेब पवार साहेब सुप्रियाताई सुद्धा जे म्हणतात काही बदल झाले बाहेर ते त्या नेत्यांनीच ठरवलेलं आहे की आता बदल व्हावेत आणि त्याची सुरुवात झालेली आहे थांबण्यासाठी सांगितलं जयंत बघा पवार साहेब जयंत पाटील साहेब सुप्रियाता अनेक इतर नेते यांच्याबरोबर बैठक झालेली आहे बैठकीत जे ठरले ते आता त्या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल आता ते, हो ते राजीनामा दिला म्हणून बीजेपीत जातील ते सुद्धा घाबरणारे कुठे आतापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत सत्तेसाठी ते विचार सोडून जाणार नाहीत आतापर्यंत ज्या विचाराबरोबर ते राहिलेले आहेत फक्त सत्ता मिळावी कुठेतरी मंत्रीपद मिळावं आणि मग त्याच्यासाठी ते विचार सोडून साहेबांना सोडून जातील आणि लोकांना सोडून जातील म्हणजे त्याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही पक्षात आमच्यात गटच नाही जयंत पाटील साहेबांबरोबर मी पण काम केलेलं आहे जे नवीन येणार आहेत आता ते कोण आहेत अजून कळलेलं नाही चर्चा फक्त लोकांमध्ये आहे पंधरा तारखेला पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब स्वतः आणि सुप्रिया थे ते नाव डिक्लेअर करतील असं आम्हाला सगळ्यांना वाटत बॅटिंग लाईन अप मध्ये ओपनिंग बॅट्समॅन कुणी असणार नाही तर कॅप्टन कुणी असला त्याच्यामध्ये ओपनर कधी कधी चांगला खेळतो मध्य लेवलला चांगला करतो एक स्ट्रॅटेजी असते पक्षाची जसे क्रिकेटमध्ये असते त्याच्यामध्ये सगळेच यंग असतील तर मार्गदर्शक कोण राहणार त्यामुळे कॉम्बिनेशन जर असेल तर क्रिकेटची टीम चांगली होती तसंच आपल्या राजकारणामध्ये सुद्धा कॉम्बिनेशन यंग आणि मार्गदर्शन नाही तर अनुभवी याचं जर कॉम्बिनेशन असेल तर मग खेळायला पण मजा येते आम्ही आतापर्यंत साहेबांबरोबर आहोत विचाराबरोबर आहोत आता, हो, विचारा हो, आता सुद्धा पक्षाची लोकांची भूमिका जिथं कुठं लागेल तिथं मी मांडत आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्षात तर मी असणारच आहे ते पद मी कधीही लक्षात ठेवलं नव्हतं कधी टार्गेट ठेवलं नव्हतं प्रदेशाध्यक्ष पद पण छोटस एखादं पद या पक्षामध्ये मिळेल आणि त्या पदाला मी न्याय देईल असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो कुठलं पद मिळावं शेवटी पवार साहेब आणि एक पंधरा तारखेला लोकांची चर्चा केली जाईल आमच्यात थोडीशी लोकशाही आहे लोकशाही मानतो चर्चा करूनच कुठलं पद कोणाला कसं द्यायचं या ठिकाणी निर्णय घेतला जाईल इथं जर मी आता सांगितलं हेच पाहिजे तेच बाहेर हेच मिळणार तेच मिळणार व लोकशाही कुठं राहिली सगळ्यांना विश्वासात घेऊन आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात हे सुद्धा त्या ठिकाणी बघायची जर साहेब देतील ते पद ज्याच्यामध्ये कुठेतरी काम करण्याची योग्य अशी संधी असेल तसं पद मी घेईल अशी अनेक नावं सुचवली होती त्यात बघूया जे योग्य नाव असेल तेच पवार साहेब पुढे करतील पंधरा तारखेपर्यंत थांबूया आज अकरा तारीख आहे कुठलं नाव आम्ही कुठलंच नाव तिथं सुचवलं नव्हतं जी चार नावं सुचवली होती त्यातली आता योग्य अशी चर्चा सुरू आहे आणि जसं मी तुम्हाला सांगतो तसं तुमची सुद्धा अपेक्षा अशी होती की कदाचित प्रदेशाध्यक्षपद मला मिळेल तशी चर्चाच झाली नव्हती तसंच मी तुम्हाला सांगतोय काही अशी ठराविक महत्वाची पदं आहेत जी प्रदेशाध्यक्षाला ताकद देण्यासाठी महत्वाची पद आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही जे सुनील भुसारांचं नाव तुम्ही घेतलं त्या विशिष्ट एका पदासाठी कदाचित आम्ही त्यांचं नाव पुढे केलं असेल ते प्रदेशाध्यक्ष नसेल तर दुसरं एखादं महत्वपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे असल्या कार्य अध्यक्ष असणार नाही असणार हे पंधरा तारखेला अध्यक्ष डिक्लेअर होतील असं मला वाटतं त्यानंतर काही दिवसात बाकीची पदं त्या ठिकाणी दिली जातात असं मला वाटत नाही ते ईडीला घाबरतात कशाला घाबरतात त्यामुळे चर्चा ही चर्चा असते अनेक लोक जे घाबरलेले आहेत ते आता शिफ्ट झालेले आहेत ते आता सरकारमध्ये जाऊन बसलेले आहेत विचारासाठी जेव्हा आपण लढतो तेव्हा सोपं नसतं अनेक अडचणी सोसाव्या लागतात कष्टातून एखादी कंपनी आपण मोठी केलेली असती त्याच्यावर सुद्धा हे लोक अडचण आणताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे एखाद्या लोकांकडे संस्था असतात त्या संस्थेला सुद्धा त्या ठिकाणी अडचणीत आणलं जातं आता कुणाल पाटील आहेत आता पुरंदरची चर्चा तिथे सुरू झालेली आहे कुठेतरी त्यांच्या संस्थेवर व्यवसायावर दबाव टाकून अडचणीत आणून मग कुठेतरी त्यांना त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतो आतापर्यंत आम्ही सुद्धा अनेक अडचणीला समोरे जाऊन सुद्धा विचाराबरोबर राहिलेलो आहोत जर सगळेच त्यांच्याकडे गेले व लोकांसाठी लढणार कोण असा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडतो म्हणून आम्ही आदरणीय पवार साहेबांबरोबर विचाराबरोबर त्या ठिकाणी लढत आहोत अनेक लोक दबावामुळे विकासाची कामं मिळावी व्यवसायाला काही अडचणी आल्यात त्या सुट्या वेळात यासाठी सुद्धा निर्णय घेऊ शकतात आता जे जगताप माझे आमदार तुम्ही नाव घेताय हो ते खरंच जाणार आहेत का नाही हे माहिती आहे मग काँग्रेसचा राजीनामा पदाचा राजीनामा त्यांनी त्या ठिकाणी दिला असं आम्हाला कळत आहे आणि जेव्हा असं होतं आणि चर्चा फार वरपर्यंत जाते कुठेतरी निर्णय तो घेतला जाऊ शकतो जसं कुणाल पाटलांनी निर्णय तिथं घेतला ठोपटेंनी तिथं निर्णय घेतला म्हणजे अजितदादांचे आमदार कुठे आहेत तिथं बीजेपी उमेदवार घेत आहे जसं की आपण जर बघितलं तर मुळशी तो भाग आहे तर तिथे जे आता अजितदादाचे आमदार आहेत त्यांच्या विरोधात फोकटे काँग्रेस काँग्रेसमधून घेतले आता पुरंदर मध्ये आपण जर बघितलं तर तिथे माजी आ, मंत्री हे शिवतरे साहेब आहेत आता ते कुठल्या पक्षाचे शिंदे गटाचे आहेत तिथं आता जर जगता बीजेपीत जात असतील तर बीजेपीनी तिथं सुद्धा शिंदेच्या विरोधात एक पर्याय उभा केला म्हणजे असं दिसतंय के ने, जी जी आ, साहे साहे की असे नेते म्हणजे भाजपकडे नेते नाही आहेत म्हणून बाहेरून इम्पोर्ट करावे लागतात आणि जे आहेत जे प्रामाणिक आहेत त्यांना संधी दिली जात नाही मुनगंटीवार साहेबांसारखी आणि मग तिथं आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने जर चालत राहिलं तर या तिघातच भांडणं होतील आणि दोन हजार एकोणतीस ला आम्ही जे विचाराबरोबर राहिलेलो आहोत त्यांना नक्कीच लोक पाठिंबा देतील ताकद देतील असं आम्हाला वाटतं लोकसभा बघा लोकसभेचं टार्गेट त्यांचं नक्कीच असेल लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स कसा राहतोय हे तिथं बघतील आणि मग विधानसभेला वेगळं लढायचं का एकत्र लढायचं असा निर्णय त्या ठिकाणी ते घेतील प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण की फडणवीसांचे आहेत महापौरपदार सतरा मध्ये त्यांनी शिवसेनेला महापौरपद फडणवीस साहेबांचं उदारपण हे राजकारणासाठी शंभर टक्के आहे सत्तेत येण्यासाठी ते मोठं मन दाखवू शकतील एकदा सत्तेत आले मित्रपक्षाला जवळ केलं नंतर चाणक्य नीतीच्या माध्यमातून त्या मित्र पक्षाला संपून सुद्धा टाकतील पण हुशार नेते पण माझा हाच प्रश्न आहे की अधिवेशन आता चालू आहे लोकांसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी उदारपण त्यांचं त्या ठिकाणी कुठे आहे तिथं तुम्ही निधी देत असताना संकुचित विचाराने निधी कमी करता लोकांना निधी तिथं देत नाही आणि आज रवींद्र चव्हाण साहेब तिथं बोललेले आहेत त्यांची कदाचित अप अपर्याता झालेली आहे मुंबईत हे भाजपचं चालेल असं वाटत नाही आज तुम्ही जर बघितलं तर मराठी विरुद्ध अमराठी असा लढा आता दुर्दैवाचं मुंबईमध्ये त्या ठिकाणी आता उभा केलेला आहे ते करून सुद्धा कदाचित भाजपला यश ये येत नसावं म्हणून कुठेतरी आता मित्र पक्षाला ते पद महापौरचं देतील असं वाटतं पण ते देताना सुद्धा तुम्ही जर बघितलं एकनाथ शिंदे साहेबांच्या अनेक नेत्यांना इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आल्यात एकनाथ शिंदे साहेबांच्या परिवारातल्या लोकांना सुद्धा आलेल्या आहेत म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा सीट देत असताना नेगोशिएशनला कुठंतरी एक दबाव हा एकनाथ शिंदे साहेबांवर असावा म्हणून या सगळ्या गोष्टी केल्या जातात असं आमच्या सगळ्यांचं मत आहे पवार साहेबांनी सांगितलं होतं जयंत जयंत पाटलांना की तुम्ही स्थानिक स्वराज्य होईपर्यंत पीच वर थांबा बॅट घेऊन त्यांनी बॅट टाकली काय कारण तसं नाही कदाचित पवार साहेबांना अंदाज असा आला असावा की लोकांच्या मनामध्ये भाजप मित्र पक्षाच्या विरोधात एक वातावरण आहे आणि यांच्याकडे इलेक्शन कमिशन सुद्धा हातात आहे आणि सरकार सुद्धा हातात आहे हे जे काही इलेक्शन होणार आहे ते कदाचित पुढचे सात सात नऊ महिने होणार नसतील असं पवार साहेबांना वाटत असावं असं जयंत पाटील साहेबांना वाटत असावं म्हणून तो निर्णय जो पुढे जाणार होता तो अलीकडे ओढला असावा असं मला वाटतं निर्णय घेतला तुम्ही त्यांच्यावर कारवाई करत असं तुमचं म्हणणं आहे मला त्यांच्यावर कारवाई व्हावी असं त्या सत्याण्णव लोकांना एवढंच सांगायचंय ठीक आहे तुम्हाला वाचण्यासाठी ईडीची कारवाई होऊ नये म्हणून तुम्ही विचार बदलले असले तरी मी एकटा असा राहिलोय की जरी विचार बदललेले नाहीत पण तुमच्या सर्वांसाठी मी लढतोय ईओडब्ल्यू डी दोनदा क्लोजर रिपोर्ट फाईल केला म्हणजे मला कारवाई व्हायच्या आधी मला नोटीस माझ्या एफ आय आर मध्ये नाव नसताना सुद्धा मला नोटीस आली त्याच्या चार दिवस आधी ईओडब्ल्यू डी त्या ठिकाणी क्लोजर रिपोर्ट दिला होता त्यामुळे या सत्त्याण्णव लोकांना मला सांगायचे काळजी करू नका तुम्हाला मी कुठेही घुसवणार नाही कुठेही अडचणीत आणणार नाही फक्त एवढं लक्षात ठेवा मी अजून सुद्धा विचाराबरोबर आहे आणि मी लढतोय म्हणजे मी तुमच्यासाठी सुद्धा लढतोय असं आपल्याला ला म्हणावं लागेल आणि मी लढणार आणि कोर्टामध्ये जिंकणार सुद्धा त्याचा फायदा शंभर टक्के तुम्हाला सुद्धा होऊ शकतो या सगळ्या पवार साहेबांची फोनवर चर्चा झाली सुप्रियाताईंशी फोनवर चर्चा झाली त्यांनी एवढंच सांगितलं आपण कुठेही चुकलेलो नाही आणि जर आपण कुठं चक चुकलेलो नसेल तर मग बिंदास्त आपण लढायचं महाराष्ट्र आपल्या बरोबर आहे लोक आपल्या बरोबर आहे कितीही आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला तरी लढल्याशिवाय राहणार नाही जर आपण नाही लढलो तर मग कोण लढणार असं साहेबांनी तिथं सांगितलं आणि तुम्ही जर बघितलं एम एस सी ह्या जो त्या ठिकाणी नाबार्डली जो रिपोर्ट काढला होता त्यात साहेबांचं तर नाव नव्हतंच पण पवार साहेबांचं सुद्धा नाव इडली आणलं होतं पवार साहेबांना सुद्धा याच विषयाच्या बाबतीत नोटीस दिली होती आणि त्या दिवशी संध्याकाळी अजितदादा हे साताऱ्यात जाऊन चव्हाण साहेबांच्या समाधीच्या पुढे जाऊन काय त्यांनी तिथं प्राश्चित केलं माहित नाही पण ते तिथं केलं आता याच्यामध्ये पवार साहेबांनी सांगितलं आपलं लढायचं सुप्रियाताईंनी ताईंनी काळजी व्यक्त केली तर त्यांनी सुद्धा सांगायचं सांगितलं लढायचं आणि माझी सुद्धा भूमिका हीच आहे लढायचं फक्त चांगला चांगली गोष्ट एवढी आहे की चार्जशीट झाली म्हणजे आता लढायचं कुठं तर न्याय व्यवस्थेकडे लढायचं आणि न्याय व्यवस्थेवर विश्वास असल्यामुळे विजय हा शंभर टक्के आपला आहे असा विश्वास मी व्यक्त करतो की विचारासोबत सोबत राहणे राहताय पण पक्षपातळीमध्ये फळ मिळत नाही आता तुम्ही जर बघितलं तर पूर्वीपासून एक गोष्ट सांगितली जाते आपल्या आजीने सुद्धा सांगितलेली आहे एखादा मटका जर बनवायचा असेल तर त्याला आधी घडवलं जातं त्याला तिथं कुठेतरी आगीत टाकलं जातं आणि मग तो मटका हा जास्त काळ त्या ठिकाणी राहतो त्यामुळे मी गेल्या सहा वर्षात काय काय गोष्टी बघितलेल्या आहेत म्हणजे आमदार झालो ते सुद्धा अशा ठिकाणावर जिथं बीजेपीचं वर्चस्व पंचवीस वर्ष होतं तिथं विकास मोठ्या प्रमाणात केला सत्ता बघितली सत्ता गेली कोविड बघितला ईडीची कारवाई बघितली अजून बऱ्याच कारवाई माझ्या कारखान्यावर सुद्धा कारवाई झालेला बघितल्या आहेत त्यामुळे ही जी आग आहे ज्याच्यामुळे मी घडतोय मला असं वाटतं मी योग्य पद्धतीने घडतोय आणि कधी कधी असं म्हणलं जातं जे फार अनुभवी लोक असतात पवार साहेबांसारखे ते काय सहजपणे काही गोष्टी आपल्या हातात देत नसतात ते बघत असतात एखादा व्यक्ती हा खरंच त्या व्यक्तीची कुवत आहे का त्या व्यक्तीची क्षमता आहे का कदाचित पवार साहेब नाहीतर लोक नाहीतर अख्खा महाराष्ट्र बघत आहे की हा मुलगा लढतोय का पळून जातोय मग मी त्यांना एवढंच सांगतोय की हा मुलगा मराठी माणूस आहे खरा मराठी माणूस आहे पळणारा नाही तर लढणारा आहे का माझ्यावर लक्ष असेल अशी मी अपेक्षा सुद्धा करत नाही फक्त सत्ते ते सत्तेत आहेत ते मंत्री आहेत ते उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या सह्यामध्ये हे निधीची ताकद आहे त्यामुळे माझ्या मतदारसंघाच्या लोकांच्या व्यक्ती लोकांच्या वतीने मी त्या सहीला विनंती केलेली आहे त्या पदाला विनंती केलेला आहे आणि त्या पदावर माझी भावकी असल्यामुळे त्यांना विनंती केलेला आहे गावकीचा म्हणजे ज्यांच्याबरोबर तुम्ही आहात त्यांचा तुम्ही विचार करता विकास निधीच्या बाबतीत भाऊकीचा विचार करा पण भावकीचा विचार फक्त निधीच्या बाबतीतला होता या विषयाच्या बाबतीत ते त्यात खूप लक्ष घालतील असं मला वाटत नाही कारण का त्यांचे पण अनेक विषय हे वेगळ्या पद्धतीचे असल्यामुळे ते म्हणतील तू तुझं लढ मी माझं लढतो असं मला वाटतं अपेक्षा मी सुद्धा करत नाही आणि मी अपेक्षा त्यांच्याकडनं करणं चुकीचं असं मला वाटत एवढी काय होती सेम येते सत्य अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज धन्यवाद